आज आपण लिंबूचं पारंपरिक गोड लोणचं खूप सोप्या आणि मोजक्या साहित्याने बनवणार आहोत. हे लोणचं खूप चविष्ट लागतं, पचनाला हलकं आणि जेवणात वेगळीच चव आणणार आहे. योग्य प्रमाणात साखर, मीठ आणि मसाले वापरून केलेलं हे लोणचं महिनोन महिने खराब न होता टिकतं. लिंबू मऊ, रसाळ आणि साखर एकदम छान विरघळून लोणचं चमचमीत तयार होतो. जे जे फळं त्यांच्या हंगामात येतात ती आपण हमखास खायलाच पाहिजे, कारण हंगामी फळे नेहमी ताजी, पौष्टिक आणि शरीराला जास्त गुणकारी असतात. आता या महिन्यात लिंबू खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाजारात उपलब्ध असतात, म्हणून आज आपण लिंबूचं स्वादिष्ट आणि टिकाऊ असं लोणचं कसं करायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला रेसिपीची पूर्ण माहिती मिळेल. आवडल्यास एक लाईक करा. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम इथे मी अर्धा किलो लिंब घेतले आहेत. लिंब स्वच्छ धुवून घेतले आहेत. हे लिंब एका कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेऊ. लिंबाला पाण्याचा अंश असायला नको, अगदी लिंब कोरडी करून घ्यायची आहे. लिंबू घेताना पिवळी घ्यायची आहे आणि पातळ सालीची घ्यायची आहे. या लिंबांना कागदी लिंब म्हणतात. लिंब तुम्ही पाहू शकतात किती फ्रेश आहेत, एक डाग सुद्धा पडलेला नाही. लिंब घेताना दाबून पाहायचा, दबल्यासारखं वाटलं म्हणजे पातळ सालीचा आहे आणि रसरशीत लिंब आहे असं ओळखायचं. लिंब मी एकदम कोरडे करून घेतले आहेत. लिंब चिरून घेऊ. लिंब चिरताना सुरी आणि चॉपिंग बोर्ड पण कोरडे करून घ्यायचं आहे. आपले हे लिंबाचे लोणचं वर्षभर टिकायला पाहिजे, त्यासाठी पाणी कुठेही लागता कामा नये. मी इथे एका लिंबाचे आठ फोडी केलेले आहेत. या फोडीमधलं बिया काढून घेऊया. लिंबामधलं बिया सगळे काढून घ्या. एक दोन बिया जरी राहिले तरी लोणचं कडवट होतो. याच पद्धतीने आपण सगळे लिंब चिरून घेऊ आणि सगळ्या बिया काढून घेऊ. तर इथे अर्धा किलो लिंब मी सगळं चिरून घेतले आहेत. एक लिंबाचे आठ फोडी केले आहेत आणि सगळे बिया इथे काढून घेतले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर इथे मी एक काचेची भरणी घेतली आहे. भरणी पूर्णपणे कोरडी करून घेतली आहे. खाली तळाला दोन चम्मच भरून मीठ घालायचं आहे आणि त्यावरती या लिंबाच्या फोड्या घालायच्या आहेत. सगळ्या फोड्या घालून घेऊया. लिंबाच्या सगळ्या फोड्या या मी भरणीमध्ये भरून घेतल्या आहेत आणि वरून आणखी दोन चम्मच मीठ घालायचं आहे. भरणीला झाकण लावूया आणि आठ ते दहा दिवसासाठी हे लिंब मुरायला ठेवूया. तुमच्या किचनमध्ये ऊन येत असेल तर उन्हामध्ये ठेवा, नसेल येत तर साईडला कुठे ठेवला तरीही काही हरकत नाही. रोज सकाळी भरणीला या पद्धतीने हलवून घ्यायचं आणि परत ठेवून द्यायचं. तर आपण इथे दहा दिवसानंतर पाहतोय, पहा लिंब छान असे मुरले गेले आहेत. हे लिंब एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया.
तर लिंब तुम्ही पाहू शकता छान असे मुरले गेले आहेत. या पद्धतीने तोडून पाहायचा. लिंबाच्या लोणच्यासाठी मसाला तयार करूया. तर इथे गॅसवर मी तवा ठेवला आहे. तवावर एक चमचा जिरा, दोन चमचे बडीशोप, दोन चमचा धना, सात ते आठ काळी मिरी, एक इंच दालचिनीचा तुकडा घालूया आणि मंद आचेवर हे पाच मिनिटं भाजून घेऊया. तर इथे मी मसाला भाजून गार करून घेतला आहे. मिक्सरच्या डब्यामध्ये घालूया. एक चमचा लाल तिखट घालूया आणि हे फिरून घेऊया. तर इथे मी असं जाडसरच फिरून घेतलं आहे. हा मसाला या मुरलेल्या लिंबामध्ये घालूया. सगळा मसाला मी घालून घेतला आहे. इथे आपले लिंब अर्धा किलो होते. तर इथे मी साखर तीनशे ग्रॅम घेतली आहे. तुम्ही साखरेऐवजी गूळ पण वापरू शकता, पण गुळाचा नंतर वास येऊ शकतो म्हणून मी ते साखर घातली आहे. साखर आणि मसाला लिंबाला व्यवस्थित लावून घेऊया आणि ह्या फोडी झाकून आणखी आपण दोन दिवस ठेवणार आहोत. जेवढं लिंब मुरेल तेवढा लिंबाचं लोणचं छान लागतो. तर इथे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि आता याला झाकून दोन दिवसानंतर पाहूया. तर इथे मी दोन दिवसानंतर पाहते. तुम्ही पाहू शकता साखर, लिंब आणि मसाला छान मुरला आहे. यामध्ये अर्धा चमच कलोंजी घालूया. छान मिक्स करून घेऊया. लोणचं भरण्यासाठी इथे मी एक काचेची भरणी घेतली आहे. भरणी कोरडी करून घेतली आहे. कपड्याने छान पुसून घेतली आहे. यामध्ये हे लोणचं भरून घेऊया. आपण जेव्हा लिंब कट केले होते तेव्हा भरणी भरली होती. आता बघा अर्धीच भरणी झाली. हे मुरल्यावर लिंब कमी होतात. तर इथे लिंबाचं लोणचं आपलं तयार आहे. आंबट, गोड, तिखट, चटपटीत चवीचं लोणचं तयार आहे. हा लोणचं चपातीसोबत किंवा पराठ्यासोबत अप्रतिम लागतो. वर्ष ते दोन वर्ष हे लोणचं खराब होत नाही. तर तुम्हाला ही लोणच्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रीण नातेवाईकांना शेअर करा. प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.